नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज आपल्या क्लासमध्ये लसावी आणि मसावी हा भाग शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? तर लसावी आणि मसावी, लसावी आणि मसावी. लसावी आणि मसावी शिकण्याच्या अगोदर लसावी म्हणजे काय आणि मसावी म्हणजे काय ते समजून घ्या बाळांनो. लसावी म्हणजे काय? तर लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. काय? तर लघुत्तम लघुत्तम सामायिक लघुत्तम सामायिक विभाजक. यालाच आपण जर समजा इंग्लिशमधनं जर विचारायचं म्हणलं किंवा इंग्लिशमध्ये काय जर म्हणायचं म्हणलं तर आपण शॉर्ट फॉर्ममध्ये एल सी एम असं म्हणतो, एल सी एम. आणि यालाच आपण काय म्हणतो? तर least common multiple, least common multiple असं म्हणतो, बरोबर आहे. लिएस्ट कॉमन मल्टिपल हे झालं लसावीचं. आता लसावी झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय? तर लसावी झाल्याच्या नंतर आपल्याला मसावी म्हणजे काय ते पाहायचंय. मसावी म्हणजे काय? तर मसावी म्हणजे बाळांनो, मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, महत्तम सामायिक विभाजक, महत्तम सामायिक विभाजक याला आपण मसावी म्हणतो. हे झालं मराठीतनं, मराठीतनं झालं. त्यानंतर आपल्याला जर समजा इंग्लिशमधनं जर म्हणायचं म्हणलं तर याला आपण इंग्लिशमधनं एच सी एफ असं म्हणतो. एच सी एफ म्हणजे काय? तर highest highest common factor, highest common factor, बरोबर आहे. हायेस्ट कॉमन फॅक्टर हे झालं आपलं. लसावीला काय म्हणतात आणि मसावीला काय म्हणतात ते आपण समजून घेतलं. ओके, त्यानंतर आपल्याला काय करायचंय? त्याच्यावरचं लसावी काढा आणि मसावी काढा. जर समजा आपल्याला परीक्षेमध्ये, म्हणजे कोणत्या परीक्षेमध्ये, तर चौथी स्कॉलरशिप असू द्या किंवा बी डी एस असू द्या किंवा नवोदय असू द्या, अशा खूप साऱ्या ज्या एक्झाम आहेत त्या एक्झाममध्ये लसावी आणि मसावी काढण्यासाठी खूप महत्त्वाचे आणि खूप सारे प्रश्न येतात. म्हणून आपण लसावी आणि मसावी काढा हा हा एक जे व्हिडिओ आहे तयार करणार आहोत, बरोबर आहे. मग जर समजा आपल्याला विचारलं लसावी काढा तर सर्वप्रथम काय करणार आपण? लसावी काढा जर हा प्रश्न विचारला तर लसावी काढण्यासाठी किती लसावी, किती अंकाची लसावी काढतात, किती किती संख्येची लसावी काढतात? तर दोन संख्या किंवा दोन पेक्षा जास्त संख्येची लसावी काढता येते, एका संख्येची लसावी काढता येत नाही बाळांनो, बरोबर. तर आपल्याला काय करायचंय, मग जर समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला विचारलं प्रश्न, एक प्रश्न विचारला आणि दहा आणि वीस या दोन संख्या आहेत, आपल्याकडे दोन संख्या दिलेल्या आहेत, या दोन संख्येची आपल्याला काय करायची, लसावी काढायची, बरोबर आहे. मग लसावी काढण्यासाठी आपल्याला काय करायचंय, या दोन संख्यांना एका संख्येने कोणत्या अशा संख्येने भाग जाणारी संख्या आहे किंवा अशी कोणती संख्या आहे की त्या दो या दोन्ही संख्येला त्या संख्येने भाग जातो, ती संख्या मूळ संख्या पाहिजे, असं बरोबर आहे, मूळ संख्या पाहिजे. मग तसं आपण काय करणार, या संख्येला कोणत्या संख्येने भाग जाते ते पाहणार. म्हणजे बघा आपल्याकडे जर सगळ्यात लहानात लहान मूळ अवयव घ्यायचा बाळांनो, काय घ्यायचं, सर्वात लहानात लहान मूळ अवयव. मग सर्वात लहानात लहान मूळ अवयव असा कोणता आहे, एकही संख्या आहे ती मूळही नाही आणि संयुक्तही नाही, बरोबर आहे. मग सर्वप्रथम आपण काय करूया, दोन्ही संख्या घेऊया. मग दोन संख्या घेतली, बघा बरं दोनच्या संख्येमध्ये दोनच्या पाड्यामध्ये दहा आणि वीस ही संख्या येते का, ते येते. दोनच्या पाड्यामध्ये दहा, बे बेचा पाडा कितीपर्यंत म्हणले त्यानंतर दहा येते बाळांनो, बेचा पाडा पाच पर्यंत, बे एक बे, बे दोन चार, बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, दहा म्हणल्याच्या दहा पर्यंत म्हणल्याच्या नंतर काय येतं तर वीस, दहा संख्या येते, बरोबर. पाच म्हण सॉरी पाच म्हणलं पाच पर्यंत म्हणलं म्हणजे दहा येते, बरोबर आहे. मग असंच बेचा पाडा दहा पर्यंत म्हणल्याच्या नंतर पण काय येतं वीस येतं, बे दही वीस, बरोबर आहे. आपण काय केलं, बेचा पाडा पाच पर्यंत म्हणला, पुन्हा नंतर बेचा पाडा दहा पर्यंत म्हणल्याच्या नंतर आपल्याला ही वरची संख्या मिळून गेली, बरोबर आहे. मग हे संख्या दोन संपल्याच्या नंतर पुन्हा आपल्याकडे संख्या दोन उरल्या, दोन आल्या कोणत्या बाळांनो, पाच आणि दहा, बरोबर आहे, पाच आणि दहा. मग आता पाच आणि दहा या दोन संख्येला एका संख्येने भाग जाणारी संख्या कोणती असेल तर ती संख्या आहे बाळांनो दोन न पाचला आणि दहाला भाग जात नाही, तीन न पाचला आणि दहाला भाग जात नाही, म्हणून आपण काय घेतली तर पाच घेतली. मग पाच एक पाच आणि पाच दोन्ही दहा, बरोबर. मग आपल्याला अशा दोन संख्या भेटल्या की एक आणि ही दोन या संख्येला दुसऱ्या फक्त एक आणि दोन एकनच भाग जातो, बरोबर आहे. मग एकनं भाग जातो म्हणल्याच्या नंतर आपण काय केलं, इथं थांबलो, इथं थांबल्याच्या नंतर आपल्याकडे संख्या मिळाल्या दोन, बरोबर आहे. संख्या मिळाली आपल्याला दोन, कोणत्या मूळ अवयव भेटले दोन, दोन आणि पाच, दोन आणि पाच. त्यानंतर दोन आणि पाच भेटल्यानंतर सगळ्यात शेवटी जी रिमेनिंग आहे बाकी आहे ती भेटली एक आणि दोन. या चार संख्येचा गुणाकार म्हणजे काय बाळांनो, दोन गुणिले पाच गुणिले एक गुणिले दोन, म्हणजे या चार संख्येचा गुणाकार म्हणजे लसावी बाळांनो. काय चार संख्येचा गुणाकार म्हणजे काय तर लसावी. मग लसावी किती आली तर बघा बघा बेपंच दहा, बरोबर आहे. या दोनचा पाचचा गुणाकार किती आला दहा, दहाचा पाडा एक पर्यंत म्हणला दहा एक दहा, दहा एक दहा झाल्याच्या नंतर काय पुन्हा नंतर दहाचा पाडा किती पर्यंत म्हणला दोन पर्यंत, दहा दोन्ही वीस, म्हणजे लसावी किती झाली बाळांनो याची लसावी झाली वीस. किती झाली बाळांनो दहा आणि वीस ची जर समजा लसावी काढा जर म्हणलं तर दहाची आणि वीस ची लसावी किती झाली वीस झाली, बरोबर आहे बाळांनो. तसं जर समजा आपल्याला एखादा प्रश्न विचारला मसावी काढा, काय विचारला मसावी काढा, सर्वप्रथम पहिला काढला होता लसावी, त्यानंतर आता दुसरा प्रश्न विचारला मसावी काढा. मसावी जर समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला विचारली पंधरा आणि पंचवीस या दोन संख्येची जर समजा मसावी काढा असा जर प्रश्न विचारला तर आपण काय करायचं, सर्वात लहानात लहान मूळ अवयव असा पाहायचा की पंधरा आणि पंचवीस या दोन्ही संख्येला त्या संख्येने भाग जायला पाहिजे. मग त्या संख्येला भाग जाण्यासाठी कोणता आहे, पंधरा आणि पंचवीस या दोन्ही संख्येला भाग जाणारी संख्या अशी कोणती आहे बाळांनो तर पाच अशी आहे, दोन आहे पण दोन न पंधराला पण भाग जात नाही, वीसला सॉरी पंधराला पण भाग जात नाही आणि पंचवीसला पण भाग जात नाहीये, बरोबर. तीन संख्या आहे, त्या तीन संख्येने पंधराला भाग जातो पण पंचवीसला भाग जात नाही, त्यामुळे आपण सर्वात कोणता अवयव तर पाच हा पाच हा मूळ अवयव पाहिला की त्या संख्येने पंधराला आणि पंचवीसला पण भाग जातो. ठीक आहे, मग पंधरा आणि प- पंचवीसला पण भाग जातो. मग पाचचा पाडा किती म्हणल्याच्या नंतर बाळांनो पंधरा आहे तर तर पाचचा पाडा पंधरा यायला तीन वेळेस म्हणावा लागतो. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि पाच त्रिक पंधरा. मग पाच त्रिक पंधरा, बरोबर आहे. तीन पर्यंत म्हणला आपल्याला पंधरा पंधरा आले. त्यानंतर पाचचा पाडा किती पर्यंत म्हणल्याच्या नंतर आपल्याकडे पंचवीस येतात, तर पाचचा पाडा पाच पर्यंत म्हणल्याच्या नंतर पंचवीस येतात बाळांनो, बरोबर आहे. कसा? तर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच पाचा पंचवीस, बरोबर आहे. पाच पाचा पंचवीस, बरोबर आहे. मग आपल्याकडे आता अशी अशा दोन संख्या मिळाल्या, तीन आणि पाच या दोन संख्या मिळाल्या. या दोन संख्या मिळाल्या, पण या दोन संख्येला एका संख्येने कोणता तरी भाग जातो का? या संख्येला कोणत्या तरी संख्येने भाग जातो का? नाही. म्हणून सर्वात अवयव मोठा अवयव भेटला, कोणता भेटला? पाच. म्हणजे बाळांनो मसावी किती? तर मसावी हिची किती आली बाळांनो? पाच आली, बरोबर आहे. आपण आपल्या व्हिडिओमध्ये एक मसावी आणि एक लसावी हे दोन व्हिडिओ पाहिले, बरोबर. काय? एक मसावी आणि एक एक लसावी काढा आणि एक मसावी काढा, बरोबर आहे. तर आपण काय करूया माहिती का, हे व्हिडिओमध्ये मी समजून सांगितलंय, तुम्ही काय करायचं बाळांनो, एक लसावी काढा आणि एक मसावी काढा, बरोबर आहे. एक काय करायचंय, लसावी, लसावी काढायची बाळांनो दहा आणि पंधराची, आणि मसावी काढायची आहे, मसावी काढायची आहे किती, वीस आणि तीसची, बरोबर आहे. तर तुम्ही मध्ये काय करायचे बाळांनो, आपण जे घेतल्याप्रमाणे काय करायचे, लसावी आणि मसावी काय करायचे, कमेंटमध्ये उत्तर फेकून मारायचे, बरोबर आहे का. आपल्याला काय करायचं, लसावी आणि मसावी जर शिकायचं असेल तर हा व्हिडिओ बघावाच लागते. ओके, धन्यवाद बाळांनो, धन्यवाद.